ए बोल, बोल, बोल.
सती भवानी किदी हंगोळी, किदी हंगोळी. गजा मेलेरी बणा नाकी गोळिया, बणा नाकी गोळिया.
बोल, बोल, बोल.
तू कुळ दीटी रमावत.
मर्यामा बायान गेली भगवत. तारे नावे मा भरी ताकद हे मर्यामा.
वा भाई वा.
सेवालालेन बणाई भगवत रे.
हा, वृक्षाचे पान हले ज्याची सत्ता.
राहिली अनंता मग कुठे?
ए याडी बोलायवाळ चलायवाळ तू छी, हम निमतेशी कारण छा.
हावा.
तोन जगत जननी के, विश्व मांडण के.
के, के.
सीता वेताणी रामे घर आई, रावणारो पार्वती वेन महादेवे घर आई.
दिवो वलाईया. रावणा राख रागोटा लगाई.
भस्म्यान राख रागोटा लगाई.
हा.
याडी आदि अनादि छी, विश्व मांडण छी, जगत जननी छी.
छी, छी.
बंजारा समाजेर कुल स्वामिनी छी.
हा. हाव.
करताणी बंजारा समाज तोन अरदास करची याडी.
हाव.
वतराज कोनी.
हा.
अगाध महिमा शक्तिशाली, शक्तिशाली.
हा, हा, हा.
केनी मार नाकी, केनी मार नाकी, केनी जमी माई गालिया, जमी माई गालिया.
बोल, बोल, बोल.
दिनी ताकद सेवालालेन.
मर्यामा बायान गेली भगवत. तारे नावे मा भरी ताकद हे मर्यामा. सेवालालेन बणाई भगवत रे.
अगाध महिमा शक्ती
शक्तिशाली, शक्तिशाली.
केनी मार नाकी, केनी
जमी माई गालिया, जमी माई गाली.
दिनी छाती बलादा
मेलिये मर्यामा बायान कीदी भगवत.
हे याडी, हा। तार अनंत उपकार छ। छ, छ। करताणी बंजारा समाज तोन हाकारच, वतराज कोनी, पोथीरो, पुराणरो, भागवतरो, गीतारो, चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण.
हा। हरीसी गाती के.
एक टुकेर माई गणपतीन हाकारा गणेश.
हान भजने
अंगाडीच पाणी पावसेर दन छ.
हाव.
कोनी काय?
हा.
करताणी भजन को.
हा.
अरे गणराजा रखाडला
उदरे बेसन आजो रे, तारे भगते रे। ते नावे लगा दो गाड़ी, तेरी लगाओ आजो रे। अरे गणराजा ओ रखाडला उदरे बेसन आजो रे, तारे भगते रे।
वा भाई वा।
लगा दो गाड़ी तेरी लगाओ आजो रे।
अरे गणराजा।
रखाडला जा उदरे भवेसला जोरे।
तारे भगतेरी।
रखाड बाणी नाव मारी लोटा दाओ रा।
करताणी केर छ गणेश।
हा।
हो।
हो।
चौथे मिनाम पत्रिका निकळी।
निकळी।
हो।
हा।
चौथे मिनाम पत्रिका निकळी, पहिलो पाकिटे पर नाम बापेरो।
हाव।
अन वोर सोबतेर माई।
हा, धर्मपत्नीरो।
धर्मपत्नीरो।
हाव।
हा, हमारो गुरुवर्य अनिल महाराज काजळेसर येनु समिती जिल करीन 51 रुपया, धन्यवाद।
हा।
तो करताणी केर छ गणेश।
आओ।
पाकिटे पर नाम बापेरो।
बापेरो।
ओर सोबतेर माई धर्मपत्नीरो।
हाव।
अन चिलर जे खडदार।
हाव।
सहकुटुंब सहपरिवार।
हा, पाकिटेर माईती र।
पाकिटेर माईती र।
हाव।
पण आता वेगळोच वेगो।
को काई?
हो।
हा।
याडी बाप रेगे मान।
मान बेठान।
मान बेठान।
हाव।
गणेश, एक गामेम जत्रा भजन सांभळेन लोक आयच।
हाव।
गेटे पर गोंधळ मत करो, गेटे पर।
हा।
गेटे पर हेट बेसो। हेट बेसो गेटे पर।
ये गामेम जत्रा लोक भजन सांभळेन आयच।
हाव।
ये भटसावंगी माईर 75% लोक बेरेच।
बेरेच?
हाव, 75 बेरेच।
टर भजन सांभळरेच महाराज, बेरे कसे राज?
हो।
भजन टर सांभळरेच।
भजनच आटावच म्हणून दुसरो काही आटाय नी।
कु काई?
हो।
कु काई?
आता सेवादास महाराजेर जयंती हुई।
हाव।
आता दुर्गा देवी बेटी छ।
हाव।
वो दुर्गा देवीर पंगत हुई, सेवादास महाराजेर जयंती हुई, बापूर भंडारो हुई।
हाव।
पण पंगतेर नियोजन करिये बारेर गामेर लोक।
कु काई?
ये फक्त मुंडी हलावच।
हा।
बुंदीर पंगत काई तो हाव।
हा।
ओ।
हा।
का?
का?
अरे काही गामेम जमाई सरपंच वेगेच बारेर गामेती आन।
बरोबर छ।
हो।
हाव।
गाम जागे बेरोज गणेश।
बरोबर छ।
बारेर गामेर लोकान नायकी कररे छ।
कररे छ।
याडी बाप रेगे।
रेगे।
पण नायकी।
हा, बेठान।
बेठान।
हाव।
काहीतरी करा रे साधना।
जेणे घडे नारायण।
कोनी काई?
हा।
करताणी वो गणपती कार्य कीदो।
हाव।
अन रावणा कंती आत्मलिंग मेलायो।
हावनी।
कोनी काई?
वा, वा।
जादा वेळ तो छेनी।
छेनी, छेनी।
करताणी।
हा।
वो गणपतीन हकारे गणेश करन के अरे गणराजा।
उंदरे भवे जरा रे, अरे भगते रे।
वा पिला।
लगा दो गाड़ी तेरी लगाओ आजो रे।
हा।
ए बोल, बोल, बोल।
श्री गणेश मंगल मूर्ती।
हा, हा, हा।
तिन्ही तालेर माई तारी कीरती।
बोल, बोल, बोल।
पेले पाने मनाम तारो गाज रे।
अरे गणराजा और रे, तारे भगते रे।
वा भाई वा।
ए लगा दो गाड़ी, तेरी लगाओ आजो रे।
करताणी साळ्या भेडियार साकी केवाळो समाज।
आज वेदेन जर पूछो भी येतो।
तो केर पगेती?
सेवालाल महाराजेर पगेती।
कोनी काई?
हाव।
आत बेटे जको से।
से ओर आवलाद छा आपण।
सेवालाल महाराजेर आवलाद छा।
हाव।
कोनी काई?
वा, वा।
करताणी।
हा।
वो 16 सारेर नांद भरो भिया।
हा, तो सेवालाल बापू।
सेवालाल बापू भरोच।
हाव।
करताणी ये मोतीवाळा।
हा।
समाजेर माई आऊ करन को आश्वासन दिनो, भाटा फूट जाय।
तार पत्थर बोल हुकेवाळ छेनी।
जसो लवारा गावडी सारू रामचा।
ओसो समाज तार सारू राम रोछ।
एक वणा आजो।
समाजेन भेट देजो।
कोनी काई?
वा, वा।
गणेश, नवाडे मनक्यान तीन वणा हाकारे तो वो होटो आवच।
आवच।
पण सेवा भाया का कोनी आरो?
का कोनी आरो?
कोनी काई?
हाव।
भाव तिथे देव ही संताची वाणी, आचरणा वाचूनी पाहिला का कोणी, शब्दाच्या बोलाने शांती नाही मनी.
देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
कोनी काई?
वा, वा।
भगवानेन भाव चावच।
जरूर।
कोनी काई?
हाव।
करताणी के करू वंदन वंदन वो।
भीमारे बाळेना। ए गोरूमाई ज्ञान वताये वाळेना। ए गोरूमाई ज्ञान वताये वाळेना। वंदन वंदन ओ भीमारे बाळेना। ए गोरूमाई ज्ञान वताये वाळेना। ए गोरूमाई ज्ञान वताये वाळेना।
करू वंदन वंदन वो भीमारे बाळेना।
गोरूमाई ज्ञान वताये वाळेना।
कोनी काई?
हाव।
गोरूम जर ज्ञान वताय भिया, तो मार सेवा भाया वतायच गणेश।
तो सेवालाल महाराज। वा, वा, वा।
भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानेरी काळ वात केन गो भिया।
तो आपण संत गेच।
कोनी काई? करताणी के करू वंदन वंदन
ओ भीमारे बाळेना। ए गोरूमाई ज्ञान वताये वाळेना। ए गोरूमाई ज्ञान वताये वाळेना।
ए बोल, बोल, बोल।
4 वरस म कीदो रे कामगिरी।
हा, हा, हा।
गावडीरी सेवा कीदो याडी बापेरी।
बोल, बोल, बोल।
11 वरस म कीदो रे कामगिरी।
हा, हा, हा।
गावडीरी सेवा कीदो याडी बापेरी।
बोल, बोल, बोल।
भगतीरो पाया
सुसाये वाळेना, गोरूमाई ज्ञान वताये वाळेना। करू वंदन वंदन ओ बाळेना। ए गोरू माई ज्ञान वताए वाळेना।
11 वर्षेर माई कामगिरी करन चलो गो।
हा वा।
कोनी काई?
वा, वा।
याडी बापेर सेवा कीदो।
कीदो।
कोनी काई गणेश?
हावनी।
करताणी, हा, वो सेवा भायार नाम वेगो।
वेगो।
आज समाजेर माई जर नाम when go भिया, हा, तो याडी बापेर सेवा कनेती।
बरोबर छ।
वतराच कोनी गणेश। हा। तो सेवा भाया वजी काई कीदो रा?
काई रा?
हो।
आओ।
जे कार्य सेवा भाया करन चलो गो।
हा।
आज काळेर गरज छ गणेश।
जरूर छ।
कोनी काई?
हावनी।
पण हम ई छोड दिने।
भूल गे हम।
हो।
हावनी।
हम भूल गे।
भूल गे।
का भूल गे?
का?
सेवा भाया कार्य करगो वेगळो।
वेगळो।
अन हम कररेचा वेगळो।
वेगळो। हावनी।
अब ये भटसावंगीर माई, जिल्हा परिषदेर शाळा र।
हा, हा बा।
अब जिल्हा परिषद शाळा रन मास्तर बदलगो।
हा।
अब मास्तर मळरे कोनी।
हावनी।
मास्तर मळरे कोनी।
हा।
तो एक मॅडम मळी।
मळी।
पण अब ड्युटी तो करणू लागत।
हावनी।
आई।
आई।
अब भटसावंगीर जिल्हा परिषद शाळार माई, 35 विद्यार्थी शाळाम र।
हा, र।
अन ऊ सकरवारी जॉईंट हुई, शनिवारी शाळाम आई।
आई।
अब चित्रकलार पिरियड।
हा बा।
मास्तरणी आई।
आई।
अन 35 छिचारून केनाके।
काई की?
बाबा।
बाबा।
ज्याच्या त्याच्या पाट्या काढा म्हणे.
हा.
आणि आज चित्रकलेचा पिरियड आहे.
हा.
आणि आपल्या पाटीवर कोंबडा काढा.
कोंबडा काढा कला.
मास्तरणी काई की?
कोंबडा काढा.
कोंबडा काढा.
हा.
किशन महाराज शरीक.
हा.
हमार अनिल महाराज शरीक.
हा.
हमार नानक्या भाई मानिके शरीक.
हा.
बांग देवाळो कुकडो काढ रे, कोई पटडा काढ रे.
हा.
आप मार सरीकेन काईच कोनी आरो बळदेर बापेन.
देख वे।
हो, मन पटडाई कोनी आरो न वर चुची कोनी काढतू आरी.
हा. हा.
मन दिकाय दरवाजो.
देख.
हो.
हा.
पाटी दरवाजो काढ नाको.
काढ नाको.
वर परती एक खिडकी काढ नाको.
वाह।
वर परती एक खिडकी काढ नाको.
काढो.
अब लोकूर पटडा पाटी आवडा आवडा.
हा।
येर पाटी आवडा खोड आंगा.
बरोबर।
मास्तरणी नजर पडी.
पडी. हा.
संजय, तुई पाटी घेऊन इकडे ये म्हणे.
इकडे ये.
हा.
हा.
संजय गो.
गो.
तुले काय काढाय सांगितलं म्हणे?
कोंबडा.
तो कोंबडा काढायचा सांगितला म्हणे मॅडम.
हा.
मग तू काय काढा लागला म्हणे?
हा.
काय मॅडम?
हा.
मॅट्रिक पर्यंत शिकले असाल, 2 वर्ष डीएड केलं म्हणे.
हा.
त्याच्या बाद ट्रेनिंगला गेले असाल.
हा.
आणि त्याच्या बाद दुसऱ्या एखाद्या शाळेवर शिकून इथं आले असाल ना म्हणे.
हो ना.
हा?
हो.
मग तुझी मेमरी काय डिलीट झालेली आहे का म्हणे?
देख.
हा?
विद्यार्थी.
तुला एवढं काहून समजत नाही म्हणे?
काय झालं?
10 वाजता ढोरं सुटले तर 5 वाजता कोट्यात येतात म्हणे.
येतात का लागो?
हो.
हा.
11 वाजता शेळ्या सुटल्या तर 4 वाजता म्हणे वरांड्यात येतात.
येतात.
आता हे 34 कोंबडे आहेत.
हा.
10 वाजता सुटतील म्हणे.
हा.
तर 5 वाजता कुठे येऊन उभे राहतील याच्यासाठी खोराडा तर लागेल ना म्हणे.
बरोबर आहे का लागो?
हो.
वा, वा.
गणेश.
हा.
आणि त्याच्यासाठी खोराडा काढायलो म्हणे.
वा रे वा.
सेवा भाया कार्य वेगळो कडगो.
आपण वेगळो.
हम नकळ खोराडा काढते हिंडाचा गणेश.
वा, वा, वा.
करताणी केर छा.
हा.
हा, केशव जमा राठोड चेअरमन, ए बापू सामती जिलकरीन 21 रुपया, धन्यवाद।
हा।
करण के करू वंदन वंदन
ओ भीमारे बाळेना। ए गोरू माई ज्ञान वताए वाळेना।
ए गोरूमाई ज्ञान वताये वाळेन।
हा।
बोल भिया बोल।
धरती माता भाया चोखो पुरा नाको।
आहा, हा।
धूडेर कीदो सिरा देवीन भोग लगा नाको।
बोल, बोल, बोल।
चरी खोदताणी भोग
लगाये वाळेन, गोरूमाई ज्ञान वताये वाळेन। करू वंदन वंदन ओ भीमारे बाळेन। ए गोरूमाई ज्ञान वताये वाळेन।
वेळ कमी छ।
हावे।
करताणी गणेश।
हो।
ज्याचे खावे मीठ,
त्याचे काम करावे नीट।
कोनी काई?
वा।
आज ही याडी चली गी।
चलेगी।
आओ।
हा।
ये याडी चली जायर बाद गणेश।
हाव।
आओ।
हाव।
आज दी बेटाना अनाथ करगी।
हा। करगी, करगी।
आओ।
हाव।
भावकी वाळेन।
वंदून बी दुखी करगी।
नात्या पोत्यान।
वंदून बी दुखी करगी।
समदी सगासणेन।
वंदून बी दुखी करगी।
अन आज उ याडी आपणे माईती चली गी रे।
चलेगी, पण चाल तू छेडा उ तीन चार लोकूर भलो करगी।
नायक सरपंच पटल्यारो।
वंदूर कोनी कीदी महाराज, वो आत जे भलो कीदी जको मंडपेम छ लोक।
पहिले नंबरे भलो।
ये मंडपे वाळेरो।
अरे वो छ करन आज बेटेच लोक।
हाव, वो बी 10,000 रुपया लिदोच, फुकट तोडा भांदोच।
दुसरे नंबरे।
आचारीरो।
अरे वो छ करन अन्नदान वेवाळो छ।
वही 7000 लिदोच।
तीसरे नंबरे।
भजन्यारो, तू काई फुकट आमेलो छ काई आज? तारी भलो करगी नी।
अरे गणेश, बुडती हे जन देखवेना डोळा म्हणून कनवळा येत असे समाजेर याडी चली गी।
हा। हा।
अन आपण पिसा सारू रोव करिया काई?
तू पिसा लिदो कोनी आता?
ए, पिसा कनाई लेर छेनी।
हा, तू आतून बलायो कोण तू?
हा।
हा।
मन बलायच वडसद्याळो भिया।
हाव काई?
हा।
देखू तू।
करताणी, आज वो दी बेटा याडी वडीती अनाथ वेगे।
हा। वेगे, वेगे।
करताणी, संत महात्मा के।
हा। काई के?
आई विना स्वामी
तिन्ही जगाचा भिकारी।
कोनी काई?
वा, वा।
करताणी केर छ गणेश।
हाव।
आज वो बेटा रोरे छ केर सारू?
याडी सारू।
अपस मन कतू।
हा।
मंडप नाकेती, यूट्यूब लगायती, सवार अन्नदान करेती, भजन्या भजन बोलायती।
हाव।
हमार बतासी याडी मोक्षेन जायवाळ छ काई?
जायेनी।
अन जायेवाळ छे गणेश।
अन जाय केथी?
ये याडीन जर मोक्षेन ले जायर विया।
हाव।
तो एकच बात करणू लागिया, जेर घर कार्यक्रम रच वोर नाम लाचा।
हाव।
पण श्रावण बाळ पुंडलिकेर, येनूर नाम फक्त पोथी पुराणेम सांभळे।
हाव। सांभळे।
पण जन वो घर गोतम एवढी एक घर छ।
हाव।
हो।
हाव नी।
वो तेर याडी की।
की।
ये घरे माईर जे बेटा छ कला।
हाव।
याडीर माथो जर वाय व्हिये तो ऊ बेटा वाय छ।
वा, वा, वा।
हो।
बरोबर छ।
बोडी वाई क न वाई मोती वाळेन मालम, पण बेटा वाय छ।
हाव।
हो।
बरोबर छ।
वो सावला चावचा आवला तीन वाना रच।
रच, रच।
इसारेप काम करेवाळ।
उत्तम पुत्र।
केप काम करेवाळ।
मध्यम पुत्र।
अन दन भर केताणी न सांभळेवाळ।
अधम पुत्र।
वसे सारू सातबारा कसेन रकाडो छो?
कसेन कमावचो?
महिनार बाद सातबारा रकाडे नी ऊ।
रकाडे नी, रकाडे हावनी।
हो। उत्तम पुत्रे सारू कमार गरज छेनी।
आपोआप कमाल छ।
आज वो दी बेटा याडी सोई करनाके गणेश।
हवा, हवा।
हाव।
हावनी।
तो यणून भगवान काई कमी करेवाळो छेनी रा।
वा, वा।
कारण केरे छा बेटा रोवच रे।
बोडी रोवच। ए डावलो करन ओरी बेटी रोवच। ए घर परिवार छोडी नावी याडी। ए आंगणो सुनो लागो चलेरा। ए बेटा रोवच रे, बोडी रोवच।
वा भाई वा।
ए डावलो करन ओरी बेटी रोवच।
वा पिला।
ए घर परिवार
न छोडी बतासी याडी। वा भाई वा।
ए आंगणो सुनो लागो चलेरा।
आंगणेर शोभा घरेर शोभा कोनी काई गणेश?
तुळसीती। याडी आणि बापेती। वा, वा।
आज याडी चली गी।
हा।
सवारेर दन ये मारी याडी भेन बेसेवाळी छ।
हा बा।
अन परमे दनेती आता वय वृद्ध बाई आयवाळी छेनी।
हावनी।
का?
का?
तो ये घरे माईर याडी चली गी।
चलेगी।
हमेन याडी बापेर किंमत कळच कना गणेश?
मर जाव जना।
कोनी काई?
हाव।
हमेन वत्ताणू कळे नी रा।
कळे नी, कळे।
कोनी काई?
हा।
आज ऊ याडी चली गी।
हाव।
आज वो बापे काई बितरी विया।
हा,
जसो बळदे माईती एक बळद जर गमागो, तो ऊ बळद तीन दन चारो खायनी।
हाव। खायनी, खायनी।
हाव।
हाव रे।
अन आज ऊ वोर धर्मपत्नी चली गी, तो वोन काई वाटरो विय गणेश?
हा। वाटच रे।
करताणी के बेटा रोवच रे।
बोडी रोवच।
वा भाई वा।
ए डावलो करन ओरी बेटी रोवच। ए घर परिवार छोडी बतासी याडी।
वा भाई वा।
सुनो लागो चलेरा।
ए बोल, बोल, बोल।
रतन बापूरी आज कसी वेगी गती।
आहा।
छोडन चली गी रे जीवणेर साथी।
ए बोल, बोल, बोल।
रतन बापूरी कसी वेगी गती।
आहा।
छोडन चली गी देख जीवणेर साथी।
बोल, बोल, बोल।
मने माई विचार करत नी रा।
बेटा रोवच रे, बोडी रोवच। ए डावलो करन ओरी बेटी रोवच।
ए घर परिवार थोडी बतासी याडी।
वा भाई वा।
ए आगळो सुरू करो गेले रा।
ए बोल भिया बोल।
मोठो बेटा विचार कर रो मने मा। श्री रंग देख ऊ तो झुररो मने मा।
बोल, बोल, बोल।
याडी रो तुट गो आधार निरा।
बेटा रोवच रे, बोडी रोवच। ए डावलो करन ओरी बेटी रोवच।
वा पिला।
ए घर परिवार थोडी बतासी याडी।
वा भाई वा।
ए आगळो सुरू करो गेले रा।
पहिलो व्यक्ती देखो तू गणेश।
काई?
हो।
हो।
मन काई?
हा।
जेर घर तेरवी नायचा वरकंती पेरणीन पिसा ले जान पेरणी धकायर छे।
हाव।
अन ठाल तू ती आपणे बापे ती आयनी।
काय नाही।
हो।
हाव।
पण म जना जेवण कररो तो।
हाव।
जन एक घरे मायरो जे बापू छ, वो परले कोपरान जेवण कररो तो।
हाव। कररो तो।
बरोबर छ?
हाव।
हो। अन जन वर छोरा केरो, वो नानक्या रक मोटो मोती वाळेन मालम।
हाव।
पण बा, ई गिलास हातेम पकडन ई गोळी अंगाळी गल्ल कला।
हा। देख।
हो।
हाव।
ई म मार आंकीती देखो छु।
देखो छु।
हो।
हाव रे।
करताणी केर छ।
हा।
का आवलाद चावच गणेश।
हा।
संततीपेक्षा, संपत्तीपेक्षा संतती आज चावच रे।
संतती आज चावच रे। हाव।
पण हमार वसो छेनी।
छेनी।
हम याडीन बापेना।
डोकरी। डोकरा।
भाईना।
माठी।
हो।
हाव।
भाईना।
माठी।
माठी काचा।
हाव।
जन्म देवाळीन।
डोकरी।
बापेना।
डोकरा।
भाईना।
माठी।
फक्त एकच मनक्यान लोक मुंडो भरन भिया कच।
उकेन कच?
हो।
उकेन कच?
फक्त साड भाऊन।
कुकाई?
वडसदे वाळो भिया।
हाव।
माळंगी वाळो भिया, तारो सतियानादा।
हाव।
हो?
हाव।
घरधणी बळदेमा।
चोर आंदेमा।
हो?
हाव।
पुठे पग देन आयवाळेन।
वन माठी।
वन माठी।
हाव।
सापेर पुछडी पग देवाळेन।
वन डोकरा।
वन डोकरा, 9 महिना पेटेम वगाई जेन।
डोकरी।
वन डोकरी कच लोक।
हाव।
अन मुंडो भरन जर भिया केते भिया।
हा।
तो साड भाऊन।
हाव।
वडसदे वाळो भिया।
हाव।
हो।
हाव।
भटसावंगी वाळो भिया।
भिया।
कमाल वेगी, कई केर सगाई टूटगी।
टूटगी।
कई केर पत्रिका फाटगी।
हाव।
कई केर नवलेरी पेलोज मळापू पुनान वचाटगी।
हाव।
तरी भंडारी वाळो भिया, तरी बामण गामे वाळो भिया।
कतेर रे भाऊ?
कमाल वेगी।
हाव नी।
करताणी गणेश।
हा।
हो।
हाव।
याडी बाप भागेती मळच, भाग्याने हा देह लाभला, कुमार्गाने जाऊ नको, ज्या संगतीने दुर्गंधी घडे.
त्या संगतीले राहू नको.
कोनी काई?
हा।
याडी बाप भागेती मळच।
जरूर।
तुकाराम महाराज को, तुका म्हणे माय बापे
अवघे देवाचे स्वरूपे.
पाळोदीर शिवलाल कारभारीन पाच टांडरी र केरी जर सगासेणी विये तो बरोबर छ महाराज?
पाच।
पाच टांडरी खेप सासू कतरी?
पाच।
ससर?
पाच।
तिन्ही भळन?
15।
15 वेगे, 15 याडी बाप रच काई?
कसे रिय?
शिवलाल कारभारीन।
हा।
पाच टांडरी र।
हावा।
हो।
कमाल वात छ।
एक हेडेन पाच ट्राली लेन हिंडो टांडरो।
कमाल वात छ।
हो।
वा।
तू मन का?
काई?
हनु रच काई?
रे।
अरे सासू ससर तो लाखो मळ जाय गणेश।
डालाती मळ जाय।
मनक्या शिंग शिंगोटी नाचो चाय।
बरोबर।
हो।
हावा।
रिंगा उठरो तोज वन दकोनी लोक।
हावा।
करताणी भजन को।
हा।
सासू मळ जाय
रे सासरू मळ जाय। ए साळी मळ जाय रे साडू मळ जाय। ए मळ कोनी भेनेरी गोडी रे दयाळा, फुला मत बापन आओ रे रे।
हा।
ए सासू मळ जाय रे सासरू मळ जाय।
वा भाई वा।
ए साळी मळ जाय रे साडू मळ जाय।
वा वा।
ए मळ कोनी भेनेरी गोडी रे दयाळा, फुल मत बापन आओ रे रे।
हा, सासू मळ जाय
रे सासरू मळ जाय।
साळी मळ जाय
जाय रे साडू मळ जाय।
मळ कोनी भेनेरी
गोडी रे दयाळा, भूल मत बापन आओ नी र।
कोनी?
हावा।
अरे याडी बापेन जे भूल गे कने।
हावा।
हो, ओनूर काई दशा वेगीच।
हाव। दशा वेगी।
ये याडीन लाऊडस्पीकरेम सराप दे द।
दे द।
बेटा बाटी टोपरो पाणी घी वेजाय दोम दोम करीस।
करीस।
पण याडी आतेतीच बोलच।
बरोबर।
हा।
हा।
क मार छोरा सदर जायच्या।
हाव।
मार छोरा सदर जायच्या।
हावनी।
कोनी काई?
हावनी।
करताणी याडी तमेन एक वात के जाऊ छु।
हा, के।
कतराई बेटा व्हियन, कतराई बोडी व्हिय।
हाव।
कोनी नाही कुणाचे।
शेवटी जाणे एकट्याचे।
जत्ताणू मालक जीवतो छ वत्ताणू तमार शान छ याडी।
हाव।
अन जते ताणू धर्मपत्नी जीवत छ, वत्ताणू मालकेर शान छ।
हा। जरूर।
पण तम हानू कत कोचो?
काई?
बेटा।
बेटा।
तार बाप तो वेंडो र।
ओन काई कळत होतो?
हा, मरू करन आवडा घर बंदाई।
दिया।
न तार बाप जर मार सरीक रनी, तो दी मजली करले आडू।
हावनी।
बेटान कमी रिसा आहे काई?
रिसा।
मार बाप एक मजलार घाटो कीदो करन।
हाव।
पच बेटा बापेर 15 दनेम काटला काढच।
काढच।
ऊ फरती पिसण याडी सामू आवच एक मिनान।
हाव।
एक मिनान याडी सामू आवच।
आवच।
पच बापेर काटला काढो तो याडीर छोडच काई वो?
छोडेनी।
हो।
छोडेनी।
जे वात एमडीन कळेनी, ऊ वात ये याडीन कळच।
कळच।
हो।
हावनी।
बालबच्चान काटला आवगे, कान पकडन देखच, कान तातो हेगोत मारी याडी कच बालबच्चान काटला आवगे।
आवगे।
वळणीम गुंडाळच।
हा।
तीन झटको एवढी, चार झटको एवढी मारन।
हा।
काटला काढ कच।
काढच।
गणेश।
हाव।
तो करण एकच वात के जाऊची याडी।
हा।
बेटान ईज वात को।
काई?
हो।
हो।
बेटा।
बेटा।
बस। हा। सापेर पुतळी पग दे देणो।
तार बापेर वाट न जाणू।
हो।
हाव।
नाग्यान पकड लेणो।
तार बापेर वाट न जाणू।
जन याडी बेटा बापेती दरपियन तमार सोई करिये।
हा।
पण तम हानू कोज नी नी।
केनी नी।
हा, हा। हा। करताणी केर छा।
हा।
सासू मळ जाय
रे सासरू मळ जाय।
ए साळी मळ जाय रे, साडू मळ जाय। ए मळ कोनी बेलेरी गोडी रे दयाळा, भूल मत बापन आओ रे रे।
हा, या दोन्ही दयाळू भजने।
बाया ओ ब्रह्मचारी, वजायो एक तारे आए।
हो, हो, सेवालाल
महाराज की जय।
हॅलो, लगेच।